नमस्कार, Max Maharashtra फेसबुक लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी संतोष सोनवणे. आज लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. जवळजवळ निवडणूक आयोगाने आज निवडणुकीचा जो तारखा जे जाहीर केलेल्या आहेत, सर्वांचं जगभरातल्या देशाचं तसंच भारताचं लक्ष लागून होतं निवडणुका कधी लागणार आहे. आज त्याचा बिगुल वाजलेला आहे. या निवडणूक लागल्यानंतर आपण त्याची चर्चा करणार. आपल्यावर राजकीय विश्लेषक आहेत विक्रांत पाटील, तसंच वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. जसं निवडणुका लागल्यानंतर नेमकं कुठले मुद्दे असतील, पुलवामा, श्रीराम मंदिर, तसंच पुलवामा, तसंच राफेल, कुठले कुठले मुद्दे असतील यावर आपण चर्चा करणार. आपल्यावर विक्रांत पाटील, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. विक्रांतजी, आपलं Max Maharashtraमध्ये स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आज निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत, कुठले मुद्दे असतील? सुरुवातीला जसं भाजपकडनं श्रीराम मंदिराचा मुद्दा होता, त्यानंतर राहुल गांधींनी राफेलचा मुद्दा उचलला आणि आता पुलवामा आणि त्यानंतर एअर स्ट्राईक असे मुद्दे उपस्थित आहेत. आणि आपण जनरली जर बघितलं गेल्या काही पुलवामा हल्ल्यानंतर बऱ्याचशा प्रमाणात खास करून देशभक्ती आणि पुलवामा एअर स्ट्राईक यावरच चित्र रंगवण्याचा प्रयत्न होतो आहे. नेमकं तुम्ही याकडे कसं बघतात आणि काय तुमचं ॲनालिसिस असेल?
तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. भाजपला आयताच राष्ट्रवादाचा मुद्दा सापडलेला आहे. पुलवामा हल्ला आणि त्यानंतर झालेले एअर स्ट्राईक, खरं तर त्या एअर स्ट्राईक संदर्भामध्ये अजूनही वाद सुरू आहे आणि पुलवामा हल्ल्याबाबत सुद्धा विरोधक जे काही प्रश्न गंभीरपणे उपस्थित करतात त्याकडे तितकंसं लक्ष दिलं जात नाही. राम मंदिराचा मुद्दा भाजपने मध्यंतरीच्या काळामध्ये टेस्ट करून बघितला, पण त्या मुद्द्याला फारसं यश बदललेल्या परिस्थितीमध्ये येणार नाही असं त्यांना लक्षात आलं आणि अनायसेच पुलवामा हल्ल्यानंतरचा एअर स्ट्राईकचा मुद्दा त्यांच्या हातामध्ये आलेला आहे. देशभरातले सगळे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे बेरोजगारीचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे, औद्योगिक वाढ जी मंदावलेली आहे तो एक प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न बाजूला ठेवून या निवडणुकीमध्ये राष्ट्रवाद, देशभक्तीचा जो मुद्दा आहे तो भाजपकडून प्रामुख्याने मांडला जाईल आणि याच मुद्द्याचं भांडवल करून निवडणुका जिंकण्याची पूर्ण तयारी भाजपने केलेली आहे.
अजून एक दुसरा एक प्रश्न होता, जो राफेलचा मुद्दा होता मध्यंतरी, जो पुलवामा हल्ला झाला आणि त्यानंतर जे एअर स्ट्राईक झाला, त्यानंतर राफेल मुद्दा काहीतरी मागे हटला होता. नेमकं याकडे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न होता का?
आता तसे आरोप खरं तर होत आहेत. पुलवामा हल्ला ही खरं तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आपण असं म्हणत होतो की या देशामध्ये अत्यंत कणखर आणि असं बाणेदार सरकार सत्तेवर आलेलं आहे. असं असताना CRPFवर म्हणजे संरक्षण दलांवरचा आजवरचा हा सर्वात भयंकर मोठा असा हल्ला होता. त्यानंतरचा एअर स्ट्राईक जो आहे त्यातून तथ्य समोर यायचे आहेत, पण पुलवामा हल्ल्याचं जे काही उत्तरदायित्व आहे या सरकारला खरं तर जाब विचारायला हवा आहे. या सरकारला प्रत्येकानेच हा प्रश्न गंभीरपणे विचारायला पाहिजे की पुलवामा हल्ल्यात जे 40 जवान गेलेले आहे त्यांचं जे जबाबदारी आहे त्याला दोषी हे सरकारमधलीच मंडळी आहे, कारभार आहे. त्यांनी एअरलिफ्टची मागणी केली होती. एकाच वेळी तिथे एकाच वेळी इतक्या वाहनातून कॉन्व्हॉय कसा गेला, नेमका त्याच ज्या वाहनावर हल्ला झाला त्याच वाहनांमध्ये नेमक्या सुरक्षा यंत्रणेचा अभाव होता, चेकपोस्ट तिथली काढून घेण्यात आलेली होती. हे अत्यंत गंभीर मुद्दे आहेत, परंतु या मुद्द्यांवर चर्चा करायला सरकार तयार नाही आहे. आणि जे काही माध्यमं, ज्या काही व्यक्ती या संदर्भामध्ये चर्चा करतात त्यांना देशद्रोहीचा शिक्का मारून मूळ चर्चेतून पळवाट काढली जाते. खरं तर सरकारला सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन या सगळ्यांचे उत्तर मागायला पाहिजे. त्यानंतरचा एअर स्ट्राईक हा नंतरचा भाग आहे. कोणतंही राष्ट्र, कोणतंही सरकार एवढा मोठा हल्ला झाल्यानंतर उत्तर देतं. आपण याही पूर्वी वेळोवेळी ती उत्तरं दिलेली आहेत. फक्त लष्करी कारवाईचा या पद्धतीने वापर कुठल्या सरकारने आधी केलेला नव्हता. या सरकारकडून हे सर्व आपण केलं गेलं हे सांगितलं जात असताना सैन्याच्या कारवाईचं श्रेय घेतलं जातं आहे, पण आधीचा झालेला जो हल्ला आहे त्याची जबाबदारी घ्यायला हे सरकार मात्र कचरतं आहे. राफेल मुद्दा तुम्ही म्हणता तो आहेच, पण त्यालाही म्हणजे जितक्या तीव्रतेने तो मांडला जातो आहे तितक्या तीव्रतेने सरकार त्याचं उत्तर देत नाही आहे. आणि अत्यंत हास्यास्पद प्रकार गेल्या 2-3 दिवसामध्ये जो काही झाला आहे, म्हणजे सरकारने आधी सांगितलं की ही कागदपत्र चोरीला गेली आणि त्या वृत्तपत्रांवर खटले दाखल करण्याचं ऑफिशियल सिक्रेट ॲक्टनुसार त्यांनी पवित्रा घेतला, परंतु त्या संदर्भात देशभरातून जोरदार टीका झाल्यानंतर सरकार बॅकफूटवर आलं आणि आता ती चोरी झालीच नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. तर हे असं सगळं म्हणजे अतिशय हास्यास्पद कारभार सुरू आहे आणि जी उत्तरं या सरकारकडून हवी आहेत ती अजूनही दिली जात नाही आहेत.
जनरली हा जर आरोप होत असला की <clears throat> Pulwama हमला, त्यानंतर एअर स्ट्राईक, बऱ्याचदा असं युक्तिवाद केला जातो, विरोधकांकडून आरोप केला जातो. मात्र त्यावेळेस आत्ताच जेटलींचं एक वक्तव्य होतं की अमेरिकेने ज्यावेळेस ओसामा बिन लादेनला पाकिस्तानात घुसून मारलं होतं त्यावेळेस पाकिस्तानने आपलं अमेरिकेने कुठे पुरावे दिले, मग तुम्ही का मागतात? म्हणजे एकंदरीत हा कुठेतरी याकडे तुम्ही कसं बघता? कारण काउंटर अटॅक म्हणजे एकीकडे असे म्हणायचं, दुसरीकडे काउंटर अटॅक करायचं आणि लोकांचं सिम्पथी घ्यायची, काय म्हणाल?
नाही, कारण ह्या सरकारच्या भूमिकेबद्दल संशय असल्यामुळे लोकांकडून पुरावे मागितले जात आहेत. जर एवढी महत्त्वाची जर लष्करी कारवाई असेल तर उरी हल्ल्याच्या वेळी आपण केलेल्या कारवाईचे पुरावे आपणच उघडपणे टिमकी वाजवत जाहीर केलेले होते. या देशामध्ये डिफेन्सच्या कारवाईचे पुरावे यापूर्वी कधीही जाहीर केलेले नव्हते. ती बाब या सरकारने केलेली आहे आणि त्यामुळेच दुसऱ्यांदा ज्यावेळेस हल्ला झाला, राज ठाकरे यांच्या कालच्या सभेमध्ये त्यांनी उपस्थित केलेले मुद्दे अत्यंत गंभीर आहेत. या हल्ल्यापूर्वी डिसेंबरमध्ये भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांची बैठक झाली. खरं तर अशा बैठकांचे तपशील बाहेर येणं गरजेचं असतं, पण या बैठकीचा तपशील जाहीर झालेला नाही आहे. त्यानंतर जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत त्यांच्या मुलाच्या संदर्भामधले आरोप माध्यमांनी केलेले आहेत की त्यांचे जे काही व्यवसाय आहेत त्यामध्ये एक पाकिस्तानातला पार्टनर आहे आणि दुसरा सौदीमध्ये त्यांचा व्यवसाय आहे. जर पाकिस्तानातला पार्टनर यांना चालणार असेल आणि त्याच पाकिस्तानशी संबंधांवरून हे इतरांना देशद्रोही ठरवतात, तर यांना हे सर्टिफिकेट्स वाटण्याचा जो काही अधिकार आहे तो कोणी दिलेला आहे, हाही प्रश्न आहे. किंवा राज ठाकरे यांनी कालच प्रश्न उपस्थित केला की नरेंद्र modi हवेतल्या हवेत विमान फिरवून लाहोरमध्ये गेले आणि नवाज शरीफांची गळाभेट घेतली. जर पाकिस्तान आपला दुश्मन आहे हे असं हे सांगतात, जनतेवर बिंबवतात, युद्धोन्मादी वातावरण असं देशामध्ये तयार केलं जातं, तर त्या नवाज शरीफला जाऊन गळाभेट घेण्याची काही गरज नव्हती. तर एकूणच ह्या सरकारच्या ज्या भूमिका आहेत त्या संशयास्पद असल्यामुळे त्यामुळे प्रश्न उपस्थित केले. आणि हे प्रश्न सैनिक म्हणजे लष्कराच्या क्षमतेबद्दलचे नाही आहेत. हे सरकार ज्या पद्धतीने गैरवापर करत आहे सैन्याचा आणि सैनिकी कारवाईचा, त्याबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आणि मला वाटतं कुठल्याही देशामध्ये किंवा कुठल्याही लोकशाही राष्ट्रामध्ये अशा पद्धतीने प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. त्यातून सरकारला पळता येणार नाही, पळ काढता येणार नाही.
बरेचसे जे मुद्दे आहेत की आपण मगाशी उल्लेख केला होता की ठीक आहे, आता पुलवामा झाला, एअर स्ट्राईक झाला, त्यानंतर त्याच्या अगोदर जर मुद्दे जर 5 राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस राहुल गांधी असेल किंवा काँग्रेसने एक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले होते. रफाल मुद्दा असेल, बेरोजगारीचा असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा लोनचा प्रश्न असेल, हे खूप महत्त्वाचे प्रश्न होते. त्यावेळेस कदाचित सत्तांतरण झालं आणि फायदा झाला काँग्रेसला. हे कुठेतरी हे मुद्दे मागे पडले होते आणि त्यानंतर कुठेतरी काहीतरी वेगळं करायचं आणि निवडणुका तोंडावर हा केला म्हणून हा एक अट्टहास होता किंवा हाच एक मुद्दा पकडायचा आणि पूर्ण देशाचं चित्र. आणि अजून एक प्रश्न उपस्थित असा होता की पुलवामा हल्ला झाल्यानंतर जे काही चॅनल्सने सर्वे केला, त्या सर्वेमध्ये सुरुवातीला नंतरच्या काळात मोदींचा जो करिश्मा होता कमी झाला होता, मात्र आत्ता जो सर्वे हा थोडासा त्यांचा उंचावलेला दिसतो. नेमकं तुम्ही कसं बघता, नेमकं निवडणूक आता तोंडावर आहे, नेमकं कसं बघता तुम्ही?
नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणतात ते की लोकप्रियतेच्या बाबतीमध्ये मोदींच्या बरोबरीने राहुल गांधी पुढे सरकत असताना एकाएकी पुलवामा हल्ल्यानंतर मोदींचा जो एकूणच सगळी त्यांची लोकप्रियता ती अतिशय वेगाने पुढे गेलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काही मी असं म्हणतो की नवमतदार जो आहे, आजच जी काही आकडेवारी जाहीर झाली 18 ते 19 वर्षाचा दरम्यानचा पहिल्यांदा मतदान करणारा युवा मतदार असेल किंवा तरुण पिढी असेल, दुर्दैवाने असं आहे की या पिढीला इतिहास, भूगोल या देशाचं काही माहिती नाही. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा समाज माध्यमांद्वारे जे काही समोर येतं त्यांना असं वाटतं की हाच इतिहास आहे. त्यामुळे त्यांना यापूर्वीच्या सरकारांचा, यापूर्वीच्या कारवाईंचा कोणताही इतिहास माहिती नाही. नरेंद्र modi हे देशाचे एकमेव तारणहार आहेत असं मानणारी ही पिढी आहे आणि या पिढीवर भाजपचे जी काही यंत्रणा आहे, IT cells आहेत, त्यातून सातत्याने तो इतिहास बिंबवला जातो आहे. आणि election जिंकण्याचं जे तंत्र आहे किंवा election च्या संदर्भामध्ये अनुकूल मतं निर्माण करण्याचं जे तंत्र आहे ते भाजपला गवसलेलं आहे. युद्धामध्ये, प्रेमामध्ये सगळंच क्षम्य असतं असं आपण म्हणतो, तर त्यांनाही युद्धाच्या दृष्टीने हा मुद्दा महत्त्वाचाच आहे आणि तो त्यांना फायद्याचा होणारच आहे, याबद्दल काही शंकाच नाही आहे. पूर्वी असं वाटत होतं की या लोकसभेच्या लढाईमध्ये थोडंसं वातावरण भाजपला प्रतिकूल आहे, परंतु या पुलवामाच्या हल्ल्यानंतर जी काही देशभक्तीची एक लहर आलेली आहे, तीच देशभक्तीची लहर ही मतपेट्यांमध्ये एनकॅश करण्याची सगळी भाजपची तयारी आहे. म्हणजे आज निवडणुका जाहीर झाल्यानंतर लगेच जे नरेंद्र मोदींनी ट्विट केलं त्यामध्येही त्यांनी नवीन मतदारांना उत्साहाने पुढे येऊन मतदान करा असं आवाहन आवर्जून केलेलं आहे. हाच जो मतदार आहे तो मोठ्या प्रमाणावर बाहेर येईल, तो भाजपचाच बहुतांश प्रमाणावर मतदार असेल. या मतदाराला आकर्षित करण्यामध्ये विरोधी पक्ष जे आहेत ते कमी पडत आहेत आणि हेच त्यांच्या पुढचं मुख्य आव्हान असणार आहे.
हे खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला तुम्ही. म्हणजे जर मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान जे निवडणुका झाल्या विधानसभेच्या, यामध्ये मतांची टक्केवारी जर बघितली तर खूप म्हणजे 1% आणि 0.0 असे काहीतरी टक्क्यांवरच आहे. त्या दृष्टीने बघायला गेलं तर तुम्ही बोललात की नवं मतदार जो आहे हा 18 वर्ष आणि जो नवीन मतदान करणार, ज्यावर खूप इनकॅश करण्याचा आणि जो IT sale म्हणून आहे, कदाचित IT sale हा एक भाजपचा स्ट्रॉंग होता, पण अजून एक त्यामध्ये दिसून येतं की भाजपचा IT sale हा खूप पुढे आला आहे. आणि ज्या तीन निवडणुका म्हणजे जसं गुजरातचं निवडणुका झाल्या होत्या, ह्या 3-5 राज्यांत झाल्या, त्यावेळेस काँग्रेस IT sale खूप स्ट्रॉंग होता, कुठेतरी कमी पडतोय का या संदर्भात सगळं?
नाही, आता तुम्ही जो मुद्दा मांडला तोच महत्त्वाचा आहे की जी काही विजयातली फरकाची टक्केवारी आहे ती इतकी छोटी होती. म्हणजे जळगाव जिल्ह्यापुरतंच आपण जर बघायचं ठरवलं तर दोन्ही जागांवर जी काही मतांच्या फरकांची साधारण टक्केवारी आहे तेवढेच नवीन मतदार वाढलेले आहेत. म्हणजे हे जे फरक ज्या ठिकाणी भाजप दुर्दैवाने कुठे हरलेला असेल, विधानसभेत असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असेल, तर तो फरक भरून काढण्यासाठीचा मतदार त्यांच्याकडे आयताच आता त्यांना मिळालेला आहे. या मतदाराला आकर्षित करण्यासाठी राजीव गांधींचा चेहरा कदाचित तुलनेने कमी पडत असेल. त्याऐवजी प्रियांका गांधी ज्या ज्या मतदारसंघांमध्ये जातील आणि त्यांच्या प्रचारसभांची मागणी मोठ्या प्रमाणावर होते आहे, तर तिथे मला वाटतं निश्चितपणे तो फरक पडेल. दुसरी गोष्ट की विरोधकांमधली जी काही सुंदोपसुंदी एकमेकांमधल्या तंगड्यात तंगड्या घालण्याची जी काही गोष्ट आहे त्यामुळे एक त्यांना फटका बसण्याची दाट शक्यता आहे. भाजप विरुद्ध लढायचं असेल तर सगळ्यांनीच एकत्रितपणे आणि मजबूतपणे पुढे येऊन लढायला पाहिजे. उत्तर प्रदेशामध्ये आता सपा बसपाला तशी जाणीव होते आणि ते काँग्रेसला एक 15 जागा देऊन काँग्रेसला या आघाडीत घेण्याच्या दृष्टीने तयार झालेले आहेत. तर असं जर काँग्रेसनेही थोडीशी समजूतदार भूमिका दाखवली किंवा राष्ट्रवादीचा जळगाव जिल्ह्यामध्ये आपण बघितलं की काँग्रेसला जर जागा सोडली नाही तर राष्ट्रवादीचा उमेदवाराचा प्रचार करणार नाही अशी भूमिका, तर हे सगळं हास्यास्पद आहे आणि हे भाजपला हे सगळं व्हायला हवं आहे.
तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की विरोधकां कमी पडत आहे कुठेतरी, खास करून जर आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर एक महत्त्वाचा फॅक्टर समोर आला आहे. जसं आघाडी काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी झाली, सेना भाजपची निवडणूक नाही नाही म्हणता पुन्हा ते एकत्र आले. आता सगळ्यात महत्त्वाचा हा मतदारांचा जर बघितलं तर ओवैसी यांचं जे खासदार ओवैसी आणि बहुजन वंचित आघाडी स्थापन केली डॉक्टर ॲडव्होकेट आंबेडकर यांनी, हां प्रकाश आंबेडकर यांनी, जर यांची सभा जर बघितली तर लाखोंच्या संख्येने लोक म्हणजे बहुजन वंचित जे असतील, दलित असतील किंवा मुस्लिम असतील, मोठ्या प्रमाणात इकडे येत आहे.
आंबेडकरांनी
याची कुठेतरी आघाडीला भीती वाटते, कारण जागांसंदर्भात अजून वाटप फायनल झालं नाही, पुन्हा कदाचित होणार नाही, होणार नंतरचा भाग आहे, पण हे कुठेतरी भाजपला पोषक असं दिसतंय. नेमकं तुम्ही कसं बघता? कारण तसं बघायला आघाडी झाली नाही तर बहुजन वंचित आघाडी काँग्रेस आणि याच्यामध्ये दोघा पक्षामध्ये नाही गेलं काँग्रेसमध्ये, तर हा सरळ सरळ फायदा भाजपला होताना दिसतो. तुम्ही कसं बघताय?
100% तुम्ही जे म्हणता ते अगदी बरोबर आहे. जितके प्लेयर्स जास्तीच्या मैदानात उतरतील आणि जितके मुस्लिम, दलित या समाज समूहाला आकर्षित करणारे पक्ष या मैदानामध्ये उतरतील तितकं ते भाजपच्या फायद्याचं आहे. कारण ते जी काही मतं घेणार आहेत ती काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीच्या वाट्याचीच मतं ती घेणार आहेत, ती भाजप आणि शिवसेनेच्या वाट्याची मतं फारशी घेणार नाही आहेत. समजा आपण या आंबेडकरांचं उदाहरण दिलं, तर आंबेडकरांचा उदय हा जो काही मुंबईत बंद झाला तेव्हापासून त्यांचं नेतृत्व हे ठसवलं गेलं आणि त्या बंदला सरकारची पूर्णपणे मदत होती असा एक आरोप सातत्याने होत राहिलेला आहे. आणि ओवेसींनाही सरकारच छुप्या पद्धतीने मदत करून पुढे आणत आहे असाही एक आरोप सातत्याने केला जातो आहे. ओवेसी ज्या पद्धतीने वादग्रस्त विधानं करतात आणि निरंकुश सत्ता हाती असलेलं सरकार जर त्यांना खरोखर ओवेसीला काही धडा शिकवायचा असेल तर त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात टाकू शकतं, पण सरकार असं करत नाही आहे. त्यांनी अशी धार्मिक विधानं करावीत आणि त्यावरून हिंदू मतांचं ध्रुवीकरण व्हावं, हे या पद्धतीचं फिक्सिंगचं हे राजकारणाचे हे सगळे दिवस आलेले आहेत. आंबेडकर आणि ओवेसींची जर आघाडी झाली तर जळगावमध्येही मुस्लिम दलित समाजाची मतं जी जातील ती आघाडीच्या म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या कोट्यातनंच जातील. त्याचा फटका गुलाबराव देवकरांना बसेल. किंवा पुढे आपण धुळ्यामध्ये बघितलं तर मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदार आहे, तर त्या मतांचा फटका रोहिदास पाटलांना बसू शकतो. तर जितके जास्त खेळाडू मैदानामध्ये उतरवता येतील तितके खेळाडू उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. आणि या सगळ्या पक्षांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या व्यावहारिकतेच्या पातळीवर म्हणजे 13 जागा आंबेडकरांनी मागणं, त्यांची ताकद ही मुंबईच्या एखाद दुसऱ्या मतदारसंघात आणि अकोल्यामध्ये असताना, तर हे सारं घडवून आणलं जात आहे. आणि त्याचा फटका जर त्याचा बंदोबस्त केला नाही आघाडीने तर तो नक्कीच या पक्षांना बसणार आहे.
दुसरा एक अजून एक माझा प्रश्न आहे, समजा ही बहुजन वंचित आघाडी, त्याचबरोबर मध्यंतरी असं होतं की स्वाभिमानी शेतकरी जो पक्ष आहेत राजू शेट्टी यांचा, त्यांनी जागा मागितल्या मग त्यांना जागा मिळत नाही. आता त्यांनी घोषणा केली की आम्ही स्वतंत्र लढू. मग यामुळे कुठेतरी पुन्हा जागा वाटप कुठेतरी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने कुठेतरी मोठं मन करून ह्या जागा दिल्या पाहिजेत का, असा एक उपस्थित होतं. समजा भाजपसारख्या एवढ्या मोठ्या पक्षाला जर तुम्हाला थांबवायचं असेल तर ह्या पक्षांना कुठेतरी संधी दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? आणि मग काय कुठेतरी रणनीती चुकते का असं वाटतं का?
तसं खरं तर त्यांनी करायला हरकत नाही. राष्ट्रवादीकडे आता बऱ्याच ठिकाणी उमेदवार नाही आहेत. ज्या ठिकाणी उमेदवार नाही तिथे अट्टहास करण्याऐवजी या मित्रपक्षांना जर त्यांनी सामावून घेतलं तर ते त्यांच्याच फायद्याचं होईल. आणि तसा मोठा भाऊ म्हणून त्यांनी भूमिका घेऊन या सगळ्या पक्षांची मोठ बांधायला हरकत नाही खरं तर. पण राजू शेट्टी हे प्रत्येक निवडणुकीच्या वेळी पक्ष बदलतात आणि सत्तेची समीकरणं ज्या बाजूला असतात तिकडे ते जातात असाही एक आरोप होतो. पण एकूण काही असलं तरी मतांचं विभाजन टाळण्यासाठी जे जे काही करता येणं शक्य आहे ते काँग्रेस राष्ट्रवादीने करायला पाहिजे. आपल्या या मताशी मी 100% सहमत आहे आणि तसं करणं भाजपला जर आव्हान उभं करायचं असेल तर अत्यंत आवश्यक आहे.
एक मुद्दे कुठले असतील? आता आपलं झालं रफाल वगैरे मुद्दे, स्थानिक मुद्दे जे खूप महत्त्वाचे आहेत, राष्ट्रीय निवडणुका आहेत, केंद्र पातळीवर रफाल हा मुद्दा असेल, पुलवामा हा मुद्दा असेल, पण लोकांना जे अपेक्षित आहे खास खास करून बेरोजगारीचा हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बेरोजगारीच्या मुद्द्यावर पाहिजे त्या प्रमाणात अजून खरं तर विरोधक म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची पाहिजे त्या प्रमाणात त्यांनी एवढं उचलून धरला नाही आहे. तुम्ही कसं बघता, बेरोजगारी असेल किंवा शेतकरी आत्महत्या असेल ही वाढलेली आहे किंवा शेतकऱ्यांचे खूप मोठे प्रश्न आहेत, ते मुद्दे उचलले पाहिजे, बेरोजगारीचे मुद्दे कसं तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्रापुरतं खरं तर ही निवडणूक लोकसभेची ज्यावेळी असतात त्यावेळेस राष्ट्रीय पातळीवरचेच मुद्दे असतात आणि भाजपच्या दृष्टीने तर इतका सोयीचा राष्ट्रवादाचा मुद्दा असताना ते इतर मुद्द्यांना हात घालतील अशी काही शक्यता वाटत नाही, पण त्यांना उघडं पाडण्याची गरज आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी हे सगळे प्रश्न अत्यंत गंभीर आहे. जलसंपदेचा इतका मोठा डांगोरा पिटला गेला की त्या अभियानातून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला, पण आत्ताच महाराष्ट्रातल्या धरणांमधली जी काही उपयुक्त पाणीसाठा आहे तो 30% आलेला आहे आणि अनेक ठिकाणी टँकर सुरू आहेत. हे या सरकारचं अपयश आहे. कुठल्याही पातळीवर कोणतंही ठोस काम झालेलं नाही आहे. जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा, राज्यातला दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचा महत्त्वाचा मंत्री असताना या जिल्ह्यामध्ये एकही असा मोठा भरीव प्रकल्प येऊ शकलेला नाही. इथे DPDCच्या बैठका ह्या 10-10 मिनिटामध्ये आवरल्या जाऊन उद्घाटनांच्या कार्यक्रमांची जंत्रावळ भरवली जाते. तर या सरकारला कोणत्याही विकास कामांच्या संदर्भामध्ये काहीही गांभीर्य नाही आणि त्यांना उघडं पाडणं, लोकांच्या प्रश्नांशी कनेक्ट करून हेच मुख्यतः विरोधकांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. पण त्याऐवजी ते भाजपच्या प्रचाराच्या गुंत्यामध्ये अडकतात आणि भाजपला जे हवं आहे त्याच आरोपांची राळ उठवून ते प्रचारापासून भरकटत जातात. तसं व्हायला नको आहे. हे जे तुम्ही म्हणतायत ते मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि ते प्रकर्षाने मांडायला पाहिजे प्रचारामध्ये.
अजून एक शेवटचा प्रश्न करतो. नेमकं महाराष्ट्राचं चित्र म्हणजे आता निवडणुका 4 ते 7 टप्प्यात निवडणुका घेत आहेत, 4 टप्प्यात महाराष्ट्रात घेत आहे.
4 टप्प्यातला महाराष्ट्र.
असे बोललं जातं की सोशल मीडिया चर्चा चालू आहे की नरेंद्र modi यांना सोयीस्कर प्रचाराचे मुद्दे, प्रचाराला वेळ मिळावा म्हणून महाराष्ट्राचे 4 टप्प्यात केले. नेमकं कसं बघता तुम्ही याकडे?
खरं तर त्या म्हणजे मी मगाशीच म्हटलो की सोशल मीडियावरची जी पिढी आहे तिच्याकडे थोडंसं ते जे काही समोर येतं ते फॉरवर्ड करणारी पिढी आहे. गेल्या वेळच्या निवडणुका ह्या 9 टप्प्यामध्ये झाल्या होत्या, या वेळच्या निवडणुका ह्या तुलनेने 7 टप्प्यांमध्ये देशभरामध्ये होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 4 टप्प्यात होत आहेत. त्याचं महत्त्वाचं एक कारण असं आहे की 12 राज्यांमध्ये विधानसभेच्या पोटनिवडणुकाही घेतल्या जात आहेत आणि या सगळ्यांमध्ये प्रत्येक मशीनला VVPAT असणं आवश्यक आहे. हे जे एवढं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते या क्षणी प्रत्येक ठिकाणी टप्प्याटप्प्याने निवडणुका घेतला तरच ते शक्य होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या 4 मतदारसंघांमध्ये आज मतदान झालं तर लगेच ती सगळी यंत्रसामुग्री पुढच्या याला वापरली जाईल. आणि नरेंद्र मोदींच्या जास्तीत जास्त सभा तर म्हणजे घेतल्या जाणारच आहे, कारण हुकमाचा सध्या तोच एक्का त्यांच्याकडे आहे. पण जितकी त्यांना संधी आहे तितकीच विरोधकांनाही त्या निमित्ताने प्रचाराची संधी मिळणार आहे. तर त्यामुळे या मुद्द्यामध्ये मला वाटत नाही की फार काही असेल, तो आयोगाचा असा प्रशासकीय भाग असू शकतो.
तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. मध्यंतरी जे निवडणूक होतात किंवा निकाल लागतात हे मतपेटीमध्ये काहीतरी गोंधळ आहे असं त्यांना बऱ्याचदा EVM मशीनमध्ये गोंधळ आहे. पण आता निवडणूक आयोगाने एक महत्त्वाचा मुद्दा घेतला की तुमचं वोटिंग जर झालं असेल, तुम्ही कोणाला दिलं असेल की तुम्हाला एक चिठ्ठी येणार आहे. मग ते कसं बघता यानंतर आरोप कमी होतील विरोधकांचे, काय वाटतं? कारण बऱ्याचदा असं त्यांचा आरोप होतो की जी मशीन आहे जी आपण वोटिंग करतो ती फिक्सिंग असते आणि आता ती प्रत्येक वोटरला एक चिठ्ठी देणार आहे की तुम्ही ज्याला वोटिंग करणार आहात त्याचं तुम्हाला बरोबर मतदान केलं आहे का असं म्हटलं आहे. याकडे तुम्ही कसं बघता? विरोधकांचा आरोप जो आहे थोड्या प्रमाणात सौम्य होईल?
आरोप सौम्य व्हायला हवा, कारण मतदाराला मतदान केल्यानंतर आपण ज्याला मतदान केलं आहे त्यालाच ते मत गेलं आहे अशी खात्री पटल्यानंतर सुशिक्षित मतदारांच्या पातळीवर तरी काही जर गैरप्रकार होणार असेल, मशीनमध्ये बिघाड असेल तर तो तात्काळ उघड होणार आहे. निरक्षर जो मतदार आहे त्यांच्या संदर्भात या VVPATच्या सुविधेने फारसा काही हे होणार नाही आणि घोळ जो होण्याची शक्यता आहे तो मग ह्या अशाच समाजाच्या निम्न स्तरातील निरक्षर वगैरे या वोट बँक्समध्ये तो घोळ होऊ शकतो. पण एकूण ही सुविधा जास्त म्हणजे चांगली, समाधानकारक आहे आणि त्याच्यामध्ये निवडणुकीत एक निश्चितच पॉझिटिव्ह बदल येणार आहे. आपल्या मताची खात्री आपल्याला स्वतःला असणार आहे. तर हा आयोगाचा एक चांगला प्रयत्न आहे नक्कीच.
निश्चितच विक्रांत पाटील जे आहेत खूप सरळ आणि स्पष्ट बोलणारे व्यक्तिमत्व आहेत. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेत. अनेकदा त्यांनी विविध चॅनललाही त्यांनी मुलाखती दिल्या आहेत. Max Maharashtraमध्ये त्यांनी वेळ दिला त्यावर त्यांचा आभारी आहोत. आणि जे 4 टप्प्यात महाराष्ट्रात मतदान जे होणार आहे हे लोकांनी भरभरून मतदान केलं पाहिजे असंच आम्ही आवाहन करतो.
धन्यवाद.